नमस्कार. नवरात्रीची दिव्य कथा. आज आपण याच कथेचा उलगडा करणार आहोत. हा फक्त एक प्रवास नाहीये, तर देवीच्या नऊ शक्तिशाली रूपांमधून होणारी तिची एक अद्भुत गाथा आहे. चला तर मग सुरू करूया हा प्रवास. एक गोष्ट लक्षात घ्या, ही काही साधीसुधी कथा नाही, हे तर नऊ देवींच्या कृपेचं एक दिव्य गुपित आहे असं म्हटलं जातं. म्हणजे हे फक्त ऐकणं नाही, तर देवीच्या कृपेचा मार्ग समजून घेणं आहे. आणि हो, या प्रवासातलं प्रत्येक रूप आपल्याला काहीतरी खास शिकवून जाणार आहे. तर या कथेची सुरुवात ती काही थेट शक्तीने होत नाहीये. नाही, याची सुरुवात होते एका प्रचंड दुःखातून जन्मलेल्या एका वचनाने, एका संकल्पाने. ही गोष्ट सुरू होते सतीपासून. बघा, तिने वडिलांच्या इच्छेविरुद्ध भगवान शिवाशी विवाह केला होता. आणि मग काय, तिच्या वडिलांनी दक्षाने एका मोठ्या यज्ञाचं आयोजन केलं, पण मुद्दाम शिवाचा अपमान करण्यासाठी त्यांनी दोघांनाही बोलावलं नाही. सती तिथे पोहोचली, पण पतीचा अपमान तिला सहन झाला नाही आणि तिने त्याच यज्ञाच्या अग्नीत स्वतःची आहुती दिली. पण मरण्यापूर्वी तिच्या शेवटच्या श्वासात एक असा संकल्प होता, ज्याने या संपूर्ण दिव्यकथेचा पाया रचला.
आणि त्याच संकल्पाचं फळ म्हणजे तिचा पुढचा जन्म. पार्वती, पर्वतांची कन्या म्हणजेच शैलपुत्री म्हणून ती पुन्हा जन्माला आली. आणि या जन्मात तिचा उद्देश अगदी स्पष्ट होता. एकच ध्यास होता, तो म्हणजे शिवाशी पुन्हा एकरूप होणं.
पण थांबा, हे तितकं सोपं नव्हतं, कारण शिव तर विरक्त होते, तपस्वी होते. नारद मुनींनी भविष्यवाणी केली की हो, ती शिवाला नक्कीच मिळवेल, पण त्यासाठी तिला अशी तपश्चर्या करावी लागेल जी आजवर कुणी केली नसेल. म्हणजे एका तपस्व्याचं मन जिंकण्यासाठी तिला स्वतःलाच एक तपस्विनी म्हणून सिद्ध करावं लागणार होतं. आणि मग सुरू झाली तिची अविचल तपश्चर्या. सुरुवातीला शंभर वर्ष फक्त फळं आणि कंदमुळं, मग हजारो वर्ष फक्त झाडावरून पडलेली बेलाची पानं, आणि शेवटी तर तिने पाणीसुद्धा सोडून दिलं. म्हणूनच तिला अपर्णा हे नाव मिळालं. तिच्या या अविश्वसनीय साधनेमुळे, याच कठोर व्रतामुळे ती ब्रह्मचारिणी म्हणून ओळखली जाऊ लागली. या साधनेने तिला शिवाच्या जवळ तर आणलं, पण कथेचा पुढचा अध्याय तो एका मोठ्या संघर्षाचा आहे. चला तर मग कथेच्या दुसऱ्या टप्प्याकडे वळूया, शक्ती आणि संहार. आता शिवाशी एकरूप झाल्यावर देवी तिची प्रचंड शक्ती वापरणार होती, पण स्वतःसाठी नाही, तर संपूर्ण ब्रह्मांडाच्या रक्षणासाठी. पण समोर एक खूप मोठं संकट उभं होतं, महिषासूर नावाचा राक्षस. आणि त्याला एक असं वरदान मिळालं होतं की कोणताही पुरुष त्याला मारू शकत नव्हता.
आता विचार करा, सगळे देव त्याच्यासमोर हतबल होते. मग यावर उपाय काय?
यावर एकच उपाय होता, एक अद्भुत उपाय. सगळ्या देवांनी आपापलं दिव्य तेज, आपली शक्ती एकत्र आणली आणि त्या सगळ्या शक्तींच्या एकवटलेल्या प्रकाशातून, त्या ऊर्जेतून जन्म झाला एका अतुलनीय शक्तीचा, महादेवीचा. ती फक्त एक देवी नव्हती, तर जणू काही संपूर्ण देवलोकाची एकत्रित शक्तीच होती.
ऋषी कात्यायनांनी तिची सगळ्यात आधी पूजा केली आणि म्हणूनच तिला नाव मिळालं कात्यायनी. आणि मग काय, प्रत्येक देवाने तिला आपलं सर्वात शक्तिशाली शस्त्र दिलं. भगवान शिवाने आपला त्रिशूळ दिला, विष्णूंनी सुदर्शन चक्र, वायुदेवाने धनुष्यबाण, हिमालयाने तर वाहन म्हणून एक भव्य सिंह दिला. आणि अशा प्रकारे ती महिषासुराचा सामना करण्यासाठी सज्ज झाली.
आणि मग जे युद्ध सुरू झालं ना, ते फक्त ताकदीचं नव्हतं, तर बुद्धीचंही होतं. महिषासूर तर मायावी होता. तो सतत रूप बदलायचा. कधी तो भयंकर म्हैस बनून यायचा, तर कधी शक्तिशाली सिंह. पण देवी प्रत्येक वेळी त्याच्या प्रत्येक रूपावर अचूक प्रतिहल्ला करत होती. तो हत्ती बनला तर तिने त्याची सोंड कापली, तो योद्धा बनला तर बाणांनी त्याला भेदलं.
आणि अखेरीस तो क्षण आलाच, जेव्हा महिषासुराने पुन्हा म्हशीचं रूप घेतलं, तेव्हा देवीने त्याला आपल्या पायाखाली दाबून धरलं आणि त्रिशूळाने त्याचा वध केला. आणि याच महान विजयामुळे तिला एक नवीन नाव मिळालं, महिषासुरमर्दिनी. तर आता आपण या दिव्य कथेच्या अगदी शेवटच्या टप्प्यात आलो आहोत, कृपा आणि सिद्धी. हा टप्पा आहे शुद्धीकरणाचा, कृपेचा आणि परमज्ञानाच्या प्राप्तीचा. आता बघा, हजारो वर्षांच्या त्या कठोर तपश्चर्येमुळे पार्वतीचं शरीर काळवंडून गेलं होतं, अगदी अशक्त झालं होतं. पण जेव्हा भगवान शिवानी तिला पवित्र गंगेच्या पाण्याने स्नान घातलं, तेव्हा जणू काही चमत्कारच झाला. तिच्या तपश्चर्येच्या सगळ्या खुणा नाहीशा झाल्या आणि तिचं अत्यंत तेजस्वी, गौरवर्णीय, शुद्ध रूप प्रगट झालं आणि तेच रूप म्हणजे महागौरी. आणि इथून पुढे कथेचा अंतिम टप्पा सुरू होतो, जिथे खूप इंटरेस्टिंग गोष्ट घडते. भूमिका बदलते. आत्तापर्यंत पार्वती तप करत होती, आता स्वतः भगवान शिव तीव्र तपश्चर्या सुरू करतात. कशासाठी? तर आदी पराशक्तीला, त्या दिव्य स्त्री शक्तीला पूर्णपणे आत्मसात करण्यासाठी.
पण ते नक्की काय मिळवू पाहत होते? ते शोधत होते सिद्धी. आता सिद्धी म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर एक अलौकिक शक्ती, एक विलक्षण क्षमता किंवा आध्यात्मिक परिपूर्णतेची अवस्था. शिव ह्याच परिपूर्णतेच्या शोधात होते आणि देवीचं अंतिम रूप हेच देणारे आहे.
आणि झालंही तसंच. शिवाच्या तपश्चर्येला फळ मिळालं. देवी सिद्धिदात्री या रूपात प्रकट झाली, नावाप्रमाणेच सर्व सिद्धी देणारी. आणि तिने भगवान शिवाला आठ मुख्य सिद्धी म्हणजे त्या आठ अलौकिक शक्ती प्रदान केल्या.
पण या आठ सिद्धींपेक्षाही मोठं एक अंतिम वरदान अजून बाकी होतं. ते होतं संपूर्ण एकरूपतेचं. देवी शिवाच्या डाव्या अर्ध्या शरीरात विलीन झाली आणि यातूनच जन्म झाला अर्धनारीश्वर रूपाचा. पुरुष आणि स्त्री शक्तीचं ते परिपूर्ण अंतिम मिलन.
तर मग या संपूर्ण दिव्य कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं? एकच गोष्ट, दृढ निश्चय आणि शुद्ध भक्ती. या दोन गोष्टी असतील तर जगात कोणतंही ध्येय अशक्य नाही. विचार करा, एका वचनापासून, एका संकल्पापासून सुरू झालेल्या देवीचा प्रवास तिला सर्व सिद्धी देणारी शक्ती बनवतो. हाच या कथेचा खरा आणि सर्वात मोठा संदेश आहे.